नमस्कार मित्रांनो, उद्या कोरेगावचं मैदान होते, दुसऱ्याचं आणि ओपनचं मैदान होते आणि त्या मैदानामध्ये एक आपण एक बघितले प्रमुख पैरे कोण असतील त्या मैदानामध्ये. उद्या सुरुवात करूया पहिल्याच पैऱ्याला. मला असं वाटते उद्या महाराज आणि वादळ ही जोडी पळू शकते, कारण की बघूया आता बकासूरच्या नियोजनानुसारच ठरेल, कारण की त्यांची वीर या गावची यात्रा आहे. परंतु बघूया शेवटी आता काय होते, मी बघूया, किंवा बकासूर मुंबईमध्ये सुद्धा जाऊ शकतो. एक मला वाटते महाराज आणि वादळ ही जोडी उद्या पळू शकेल कोरेगावच्या ओपनच्या आणि दुसऱ्याच्या मैदानामध्ये. बघूया कशी खबर येते, काय होते. लाईव्ह लॉट ज्यावेळेस निघतील त्यावेळेस समजेल. आणि उद्या आपण जाणार आहे कोरेगावच्या मैदानामध्ये. कोणते कोणते बैल येणार आहेत मैदानात त्याची व्हिडिओ पडेल उद्या सकाळी 8 ते 8:30च्या दरम्यान. मैदानामध्ये कोरेगावच्या जाणार आहे उद्या. काही काळजी करू नका, आता खूप झालं घरी बसून व्हिडिओ कराय मला वैताग आला आहे. आता मैदानात बा काय असेल ते मैदानात खूप लोकांची इच्छा होते, काय होते घरी बसून काय होते, मला बी माझी थोडीशी कामं असते ती, त्याच्यामुळे थोडंसं, कारण की माझा दुसरा जो चॅनेल आहे ना तो जरा थोडासा, म्हणजे हा चॅनल जो आहे तो थोडासा जरा थोडासा मोठा करायचा चालला आहे, त्याच्यामुळे थोडीशी वाईट जरा घ्या, समजून घ्या. उद्या महाराज आणि वादळ ही जोडी पळण्याची दाट शक्यता आहे कोरेगावच्या मैदानामध्ये आणि बकासूर मुंबईच्या मैदानामध्ये पळण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. दोन्हीतलं काहीतरी घडू शकतं, बघूया. उद्या सुंदर 11-11 संतोष तोडकर यांचा जो सुंदर आहे 11-11, तो आपल्याला माळशिरसकरांचा जो सुंदर आहे, ही जोडी कोरेगावच्या मैदानामध्ये प्रत्येक वेळेस पळतेच, जोडी फुटत नाही अजिबात. आणि मला असं वाटते की हीच जोडी उद्याच्या मैदानामध्ये पळू शकेल. आता बघूया उद्या काय होते काय नाही, कारण की सगळ्या महाराष्ट्राला उद्या एक मैदानाची एक उत्सुकता लागली, कारण की सगळ्यांना माहीत आहे की खूप दिवस झाले मैदानं होत नाही ती, आणि होत्या ती तर थोडीशी इकडे तिकडे काय होते, त्याच्यामुळे आता सगळी माणसं जी आहेत, काय सगळे बैलगाडा प्रेमी जे आहेत ते उद्या दिसतील मैदानामध्ये, कारण की निवडणूक आता झालेल्या आहेत. फक्त निकाल जो आहे तो 9 तारखेला होईल. 9 तारखेनंतर सगळे बैलगाडा शर्यत प्रेमी सगळे शर्यत बघण्यासाठी सज्ज होतील. 3 नंबरचा पायरा कुमटेचा लाडू, कुमटेचा लाडू आपल्याला दिसू शकेल एखाद्या वेळेस, मला वाटते असं. कार्तिक विसापूरकरांचा कार्तिक सोबत दिसेल, बघूया कशा पद्धतीने ही जोडी पळते. कार्तिक सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे काय पळतो तो नंदी, आता एक सध्या टॉपचा नंदी म्हणावं लागेल या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये आपल्या भागातला, सातारा जिल्ह्यामधील खटाव तालुक्यामधील, बघूया. आणि कुमटेचा लाडू बी सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे, हिंद केसरी आहे तो, आणि किती किती टॉपची असू द्या गाडी, तो गाडी हरवण्याची धमक त्या कुमटेकरांच्या लाडूमध्ये आहे आणि पराभूत करतोच असा हा कुमटेकरांचा लाडू. या गाडीवरती ड्रायव्हर असतील सोमा ड्रायव्हर तरडपकर असतील. साहेब्या जो साहेब्या आहे महादाबुवा भाकरवाडीकरांचा, आणि जे त्यांचे जे कोण त्यांच्या पार्टनरशिपमध्ये कोण आहे मला एवढं माहीत नाही, कमेंट्समध्ये सांगा. महादाबुवा भाकरवाडी यांचा जो साहेब्या आपल्याला पळताना दिसू शकेल उद्या. मला असं वाटते अभिजित भैया पवार यांचा जो बाजा आहे तो दिसेल. सर्जा नाही उद्या दिसणार, सर्जा आपल्याला 10 तारखेच्या मैदानामध्ये दिसेल, निमसोडच्या ओपनच्या मैदानामध्ये दिसेल. आणि पायरा घेऊन येऊन त्याचा लवकरच मी कोणासोबत पळेल तो.
उद्या सातारा एक्सप्रेस बलमा सुद्धा पळेल कोरेगावच्या मैदानामध्ये. किनीच्या मैदानामध्ये पळाला होता आणि गुलाल हा मिळवला होता सातारा एक्सप्रेस बलमाने. आणि उद्याच्या मैदानामध्ये कोरेगावच्या सातारा एक्सप्रेस बलमा आपल्याला पळताना दिसेल. सातारा एक्सप्रेस बलमा कोणासोबत दिसेल? मला असं वाटतंय की भवानीसोबत, जो कोरेगावकरांचा जो भवानी आहे आता सध्या टॉपमध्ये पळतोय हा भवानी. बघूया कशा पद्धतीने पळतोय हा भवानी आणि आपला विसापूर सॉरी बलमा, सातारा एक्सप्रेस बलमा कशा पद्धतीने पळतोय बघूया. माळशिरसकरांचा जो साई आहे तो माळशिरसकरांचा साई आपल्याला मला असं वाटतंय की नांदेड सिटीकरांच्या भारतसोबत दिसेल, कारण की भारत बी सध्या आता सध्या एक गुलालाचा बेताज बादशाह आहे आणि माळशिरसकरांचा साईसुद्धा सगळ्या माहिती आहे, दुशामधला आहे तो आणि प्रत्येक मैदानामध्ये गुलाल हा मिळवतोय. बघूया कशा पद्धतीने ही सुद्धा जोडी पळेल. चांगली गाडी पळेल, बघूया उद्याच्या मैदानामध्ये. उद्या मैदानात आहे मी, दिवसभर मैदानामध्ये आहे, काही काळजी करू नका. गोरगरिबांच्या मुलाखतीसुद्धा घेणार आहे उद्या, काही काळजी करू नका. उद्या मी कोरेगावच्या मैदानामध्ये आहे. उद्या रावण, बबनदादांचा रावण आणि रोमन घरचा साथ दिसण्याची शक्यता आहे. किंवा रावण सोबत जे मागच्या वेळेस कोरेगावचं मैदान झालं होतं त्या मैदानामध्ये रावण सोबत त्यांच्याच गावचा पळाला होता नंदी. त्याचा नंदीचं मला नाव काय माहीत नाही, मी मागे सुद्धा एकदा पायऱ्या सांगितलं. आणि ही जोडी पळेल मला वाटते, चांगली गाडी पळती. फायनल ज्यावेळेस मग कोरेगावचं मैदान झालं त्या मैदानामध्ये या जोडीनं सुट्टा निकाल घेतला होता फायनलचा आणि एक नंबर केला होता. बबनदादांचा रावण जो दुशामधला आहे, काय पळतोय, कशा पद्धतीने पळतोय, चांगला पळ आहे बरं का. आणि बबनदादांची मुलाखत सुद्धा उद्याच्या मैदानामध्ये मी घेणार आहे, लक्षात ठेवा. किनीकरांचा रायबा आपल्याला पळताना दिसेल उद्या. किनीकरांचा रायबा सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, गुलालाचा एक बेताज बादशाह आहे तो. तो उद्या कोणासोबत दिसू शकतो? किनीकरांचा रायबा आपल्याला काडतूस, जो खेड बुद्रुक या गावचा गेडा काडतूस असं म्हटलेलं आहे, त्या नंदीचं नाव आहे, त्या काडतूस सोबत आपल्याला दिसू शकेल. बघूया आता ही जोडीसुद्धा कशा पद्धतीने पळते. या गाडीवरती ड्रायव्हर असतील काय सुमित ड्रायव्हर किनीकर, आपले जोडीदारच आहेत त्यांचे, आपले म्हणजे किनीकरांचे आपल्या आजोळातले आपले मित्रच आहेत ते. बघूया, हे होते कोरेगावच्या मैदानातील एक प्रमुख पैरे. तुम्हाला काय वाटत असेल तर तुम्ही सुद्धा कमेंट्समध्ये सांगू शकता. व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.